प्रभू दत्तात्रयाच्या जयंतीचं औचित्य आहे. देवाची जयंती जयंती आपली म्हणून आपण त्यांच्यावर म्हणत असतो, पण देवाचा अवतार असतो. देव कधी जन्माला येत नाही. त्याचं कारण आहे, देव जन्माला येत नाही. शास्त्र बोलते किंवा ज्ञानोबाराय सुद्धा बोलतात, सृष्टीकडून त्याची रचना केल्या जात नाही. सृष्टीच्या होना नरचे सर्व संहार नवेचे अतिनाथी दुहीचे पंचत्वा. सृष्टी त्याची रचना करण्यासाठी सक्षम नाही. मग त्याच्या जन्माचा विचार काय? त्याचा जन्माचा विचार एकच आहे, तो अज आहे पण जन्म घेतो कशासाठी बाबा? तर त्याचं उत्तर एकच आहे, तुमच्या आमच्या जीवाच्या जन्माचा विच्छेद करण्यासाठी त्याच्या जन्माचं चिंतन करायचं. देवाचा जो अवतार आहे आम्ही त्याला जन्म म्हणतो, का करायचं त्याचं चिंतन? त्याचं उत्तर एकच आहे, माझे अजत्व जन्मने अक्रियाताची क्रिया करणे, ऐसा अविकार जो जाणे तो परममुक्त. परममुक्तता प्राप्त करण्यासाठी परमात्म्याच्या जन्माचं चिंतन करा. परमात्म्याच्या त्या जन्मामुळं आमच्याही जीवनात ते फल प्राप्त होते. म्हणून औचित्य साधून हा भक्ती उत्सव आहे. आज द्वितीय दिवसाची सेवा आहे. प्रभू दत्तात्रय हा अवतार देवाचाही आहे, पण प्रभू दत्तात्रयकडे पाहते वेळेस दुसरं एक दर्शन आहे, ते गुरु आहेत. प्रभू दत्तात्रय केवळ देव नाहीत. देव म्हणून प्रभू दत्तात्रयाची साधना कधी करावी, गुरु म्हणून कधी करावी? आपल्या जीवनात दिव्यत्वाची प्रतीती पाहिजे, देव म्हणून करा साधना. काही पाहिजे, देव म्हणून करा साधना. पण आपल्याला ज्ञान प्राप्त करून उद्धार करायचा, प्रभू दत्तात्रयाची गुरु म्हणून साधना करा. जगत तारण्यासाठी सर्वत्र जगतात संचार असणाऱ्या सिद्ध असणाऱ्या प्रभू दत्तात्रयाच्या अवताराचं हे औचित्य आहे. कलियुगात काही साधना आहेत देवा. एक गणेशाची साधना, चंडीची साधना, कलौ चंडी विनायकः, आणि सिद्धात प्रभू दत्तात्रयाची साधना तात्काळ फळ देणारी आहे. म्हणून या तीन साधना सर्वत्र चालू आहे, सबंध भारतभर. सध्याच्या या काळात मार्गशीर्ष महिन्यात प्रभू दत्तात्रयाच्या जन्माचा औचित्य साधून उत्सव असतात. त्यापैकी हे सिद्ध स्थान संती वसविला ठाऊ, संतांनी ज्या स्थानाला प्रशस्त केलं अशा या स्थानात प्रभू दत्तात्रयाच्या अवताराचं हे औचित्य जयंतीचा उत्सव मोठ्या आनंदात होतो.